नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेची जे काही डिसेंबरचा हप्ता आहे तो अजूनही आलेला नाही आणि ही योजना खूप चर्चेत होती. या योजनेवरती अख्खा इलेक्शन रिझल्ट जो आहे तो फिरलेला आपल्याला दिसतो. तर आता आपल्याला डिसेंबरच्या हप्त्याची जी आहे ती वाट पाहत आहेत आणि बऱ्याच लोकांकडून सांगण्यात येत आहे की डिसेंबरचा हप्ताची तारीख जी आहे ते फिक्स झालेली आहे. पण मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही आपला हप्ता आहे तो आता 2100 रुपये येणार का? तर अजूनपर्यंत 2100 रुपये हप्ता येणार असल्याची कुठलीही खात्रीशीर अशी न्यूज नाही किंवा तसे त्याबाबत कोणीही स्पष्ट असा उल्लेखसुद्धा केलेला नाही. पण लवकरच ते लागू करू अशा प्रकारचे आश्वासन जे आहे ते मिळत आहे. हा व्हिडिओ याच्यासाठी आहे की आता या योजनेचा डिसेंबरचा हप्ता देण्या अगोदर काही या योजनेमध्ये निकष लावलेले आहेत आणि या योजनेचं कडेकोटपणे नियम जे आहेत ते पडताळले जात आहेत. आणि यासाठी मागे जी काही माझा लाडका भाऊ योजनेअंतर्गत जे योजनादूत आपल्या तालुक्यामध्ये नियुक्त केले होते, अशा योजनादूतांना आता काय केलं, हे काम दिलंय की ज्या माझ्या लाडक्या बहिणींनी अर्ज भरलेले आहेत आणि ज्यांच्या अकाउंटवरती पैसे पडलेले आहेत अशा बहिणींची काय करायचं आहे आता इन्क्वायरी म्हणजेच की तपासणी करायची की ती बहीण जी आहे ती या योजनेच्या ज्या काही नियम अटी शर्ती आहेत त्यानुसार पात्र आहे किंवा नाही. होय, आता तुम्ही म्हणसाल की आम्हाला पैसे आले मग ते आधीच का चेक नाही केलं? तर ज्यांनी ज्यांनी अर्ज भरला प्रत्येक बहिणीला पैसे आले, कारण इलेक्शन तोंडावर होतं, महिन्यावर होतं, त्यामुळे कुठल्याही बहिणीचा अर्ज जो आहे तो रिजेक्ट किंवा नाकारू शकत नव्हते. पण या योजनेअंतर्गत आता कडेकोटपणे आणि एकदम कठोर अशी पावलं जी आहेत ते उचलताना आता दिसत आहेत. तर बघू शकता या योजनेविषयी काही काही निकष आहेत ते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की निवृत्ती वेतन घेणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांच्या कागदपत्रांची छाननी होणार आहे. आता हे काही योजनादूत आहेत ते घरोघरी जाऊन चौकशी करणार आहेत, घरात किती लोक आहेत, इन्कम काय आहे, चारचाकी वाहन आहे का, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या पडताळणी होणार आहे. आणि ज्या महिला या योजनेत अपात्र आहेत अशा महिलांचे जे काही पैसे आहेत ते बंद होणार आहेत. त्यानंतर बघू शकता एका कुटुंबात फक्त 2 महिलांनाच या योजनेचा आता लाभ मिळणार आहे. आपण याआधी पाहिलं होतं की जेवढ्या महिला आहेत रेशन कार्डवर सगळ्याच महिलांना लाभ घेता येत होता, पण आता हे बंद होणार आहे. एका रेशन कार्डवर जर एकापेक्षा जास्त महिला असतील तर त्या महिलांना फक्त 2 महिलांनाच या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. त्यानंतर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असल्याची कागदपत्र आपल्याला आता सादर करावी लागणार आहेत त्या लाडक्या बहिणींना. जर ते 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असतील तर त्या लाडक्या बहिणींचे अर्ज जे आहेत ते रिजेक्ट होणार आहेत आणि त्यानंतर त्यांचे जे काही पहिले पैसे येत होते ते कायमचे बंद होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की 5 एकरापेक्षा जास्त जमिनीची मालक असणाऱ्या महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरणार आहेत. म्हणजेच की आता महिलांच्या नावावर जर 5 एकरापेक्षा जास्त शेती असेल किंवा 5 एकर पेक्षा एक जरी गुंठा जास्त असेल तर अशा महिलांना सुद्धा या योजनेमधून आता वगळण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचं हे सगळ्यात मोठं अपडेट जे होतं हे माजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयीचं होतं. आणि काही न्यूज पोर्टलमार्फत किंवा काही न्यूज चॅनलमार्फत आता डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तो कधी पडणार याबाबतची माहिती अशी सांगितली जाते की डेट कुठल्याही प्रकारची फिक्स केली जात नाही, फक्त सस्पेन्स वाढवला जातो की येत्या 4 ते 5 दिवसामध्ये या माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो पडण्याची शक्यता आहे, अशा प्रकारचं सांगितलं जातं आहे. पण माझ्या माहितीनुसार या योजनेची जी काही महिला आहेत त्यांची पडताळणी करण्याचं पाऊल शासनाने उचललेलं आहे आणि ही पडताळणी करणे म्हणजे काही 2 ते 3 दिवसाचं काम नाही, यासाठी बराच वेळ लागू शकतो. त्यामुळे आता खरंच येत्या 2 ते 4 दिवसात या योजनेचा हप्ता पडणार का याबाबत जे आहे ते शंकाच आहे. तर आपल्याला ही माहिती जी आहे ती समजली असेल आणि आपल्या महिलांना आशा करतो की जी काही मी माहिती सांगितली, जे काही निकष सांगितले, आता कशा प्रकारे या महिलांची पडताळणी होणार आहे हे सांगितलं, हे आपल्या लक्षात आले असेल. आणि जर तुम्ही या योजनेअंतर्गत पात्र असाल तर लवकरच येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला तुमचा राहिलेला डिसेंबरचा हप्ता सुद्धा तुमच्या आधार कार्ड लिंक बँक अकाउंटवरती जमा होणार आहे. आता सगळ्यात अजून एकदा सांगतोय की आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे काही पहिले नियम होते लाडक्या बहीण योजनेचे, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला आणि एक लग्न झालेली महिला अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं होतं. वयाची 21 वर्षाच्या आत होती आणि 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. त्यानंतर लाभार्थ्याचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे हे अट होती. यामध्ये आणखीन काय केलं की आता जर महिलेच्या नावावर 5 एकरपेक्षा जास्त असेल तर त्या महिलासुद्धा बाद होतील. घरात 4 चाकी असेल तर त्या महिला घरातील महिलासुद्धा बाद होतील. त्यानंतर अशा 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर त्या घरातील महिलासुद्धा या योजनेअंतर्गत अपात्र होतील. त्यानंतर ज्यांच्या घरात ITR income tax returns करत आहेत अशा घरातील महिलांना सुद्धा या योजनेचे पैसे मिळत होते, अशा महिलांचे सुद्धा हे पैसे आता बंद होणार आहेत. तर मित्रांनो, आशा करतो की आणि आपल्याला ही माहिती समजली असेल आणि ही माहिती जी आहे ती आपल्या इतर लाडक्या बहिणींबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेचं काही नवीन अपडेट आहे किंवा येणारे पैसे कधी पडू शकतात किंवा काय प्रोसेस आहे हे समजण्यास मदत होईल. आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रश्न असतील तर आपण आपले व्हॉट्सअप ग्रुप काढलेले आहेत, खाली लिंक दिलेली आहे चॅनलची ग्रुपची, तिथे जॉईन करू शकता आणि आपल्या समस्या ज्या आहेत ते मांडू शकता. धन्यवाद.